नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वाळवणीतला दुसरा पदार्थ बनवणार आहे, गव्हाची पारंपरिक कुरडई. या पद्धतीने केलेल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र, कुरकुरीत, अगदी चौपट फुलणाऱ्या होतात. चला तर आपण कुरडई बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी एक किलो गहू घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये एक किलो गहू घेतलेला आहे. आता त्यामध्ये भरपूर असं पाणी घालून स्वच्छ गहू धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन पाण्याने तुम्ही गहू धुवून घ्या. मी इथे दोन पाण्याने गहू स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता गहू भिजत घालताना पातेलं थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. आता गहू गहू स्वच्छ धुवून झालेले आहेत. गव्हामध्ये मी गव्हाच्या वरती तीन ते चार इंच पाणी राहील असं घालून ते झाकून ठेवते. आता दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, गहू थोडेसे फुगलेले आहेत. आता यातील मो सर्व पाणी आपण काढून घेऊया. असंच आपल्याला रोज तीन दिवस सकाळी संध्याकाळी केलं तरी चालेल. गव्हातील पाणी काढून दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आहे. असं केल्यामुळे गव्हाला आंबट अजिबात वास येत नाही आणि गहू छान असे आपले फुगतातही आणि वास अजिबात येत नाही रोज सकाळ सकाळ सकाळी आणि संध्याकाळी पाणी बदलल्यामुळे. आता बघा, मी असं तीन दिवस कर केलेलं आहे. बघा, पुन्हा मी गहू भिजत ठेवलेले आहेत असंच झाकून. आता तीन दिवस गव्हाला भिजून झालेले आहेत. आता मी पुन्हा हे स्वच्छ धुवून गहू घेतलेले आहेत. बघा, अतिशय छान असे आपले गहू फुगलेले आहेत. अगदी हाताने थोडंसं प्रेस केलं की चीक आपला बाहेर येत आहे. आता यातील मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे गहू घेत आहे आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी थोडंच घातलेलं आहे, खूप घालायचं नाही आहे. आणि ते मिक्सरला अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. जास्त फिरवलं तर गव्हाची तांब चिकामध्ये उतरते, त्यामुळे थोडेसेच गहू आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. गहू छान फुगलेला असल्यामुळे लगेच त्याचा चीक बाहेर येतो. अशा पद्धतीने मी सर्व गहू मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण यातील चीक काढून घ्यायला सुरुवात करूया. त्यामध्ये आणखीन मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि असा व्यवस्थित असा चोळून चोळून आपल्याला चीक गव्हातील काढायचा आहे. बघा, मी व्यवस्थित असा गहू पिळलेला आहे. आता त्यातील आपण चीक काढून घेऊया आणि जो गव्हाचा चोथा राहतो तो एका ताटामध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व गहू चुरून घेतलेला आहे आणि त्यातील जो चोथा निघतोय तो एका ताटामध्ये काढलेला आहे. आता एका मोठ्या डब्यामध्ये मी चाळणीने जो चीक निघलेला आहे तो गाळून घेत आहे. बघा, मी व्यवस्थित असा चीक गाळणी चाळणीमध्ये गाळून घेतलेला आहे. चीक गळत नाही कारण त्यामध्ये थोडेसे गव्हाचे कण अडकतात, त्यामुळे थोडंसं हात किंवा असा चमचा फिरवून चीक आपल्याला मोठ्या मी डब्यामध्ये गाळून घेत आहे. अशा पद्धतीने बघा, चीक गाळल्यानंतर गव्हाचे कण चाळणीमध्ये शिल्लक राहिलेले आहेत. असाच मी चीक गाळून घेतलेला आहे. आता पुन्हा जो गहू आपला चुरून जो राहिला होता त्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि पुन्हा तो व्यवस्थित असा चुरून घेऊन त्यातील चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा, मी एक पाच ते दहा मिनटं पुन्हा हा गहू व्यवस्थित असा चुरून घेतला आणि त्यातलं जो चोथा आहे तो पुन्हा काढलेला आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित त्यातील सगळा चीक निघलेला आहे. अगदी कोरडा फडफडीत असा गव्हाचा जो चोथा आहे तो निघत आहे. आता याच डब्यामध्ये जो चीक निघलेला आहे तो गाळून घ्यायचा आहे. यासाठी मी चाळणी आहे ती धुवून घेतलेली आहे, त्यामुळे चीक आपला पटकन गाळला जातो आणि सर्व चीक डब्यामध्ये मी गाळून घेतलेला आहे. आता ती चाळणी पुन्हा धुवून घ्यायची आहे आणि हा चीक गाळलेला आपण दोन ते तीन वेळा गाळणीने चाळणीने पुन्हा गाळून घेणार आहे. असं केल्यामुळे काय होतं, जे गव्हाचे बारीक बारीक कण आहेत ते चाळणीमध्ये शिल्लक राहतात आणि अगदी पांढरा आपला चीक तयार होतो. बघा, बारीक बारीक कण आपले चाळणीमध्ये शिल्लक राहिलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, आता तीन वेळा मी चीक गाळणीने गाळून घेतल्यानंतर डब्याला एक कॉटनचं कापड बांधलेलं आहे आणि त्यामध्ये हळूहळू चीक घालून व्यवस्थित असा चीक पुन्हा गाळून घेत आहे. कॉटनच्या कापडामुळं काय होतं, अगदी पांढरा शुभ्र चीक आपला खाली डब्यामध्ये पडतो आणि बघा वरती असं थोडंसं गव्हाचे कण शिल्लक राहिलेले आहेत. अशा पद्धतीने मी सर्व चीक डब्यामध्ये गाळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक पदार्थ म्हणजे तुरटी मी एक पाच सात राऊंड तुरटीचे चिकामध्ये फिरवून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं, घट्ट पांढरा शुभ्र चीक खाली राहतो आणि वरती जे तांब गव्हाच्या तांबीचं पाणी आहे ते वरती येतं. मी रात्रभर असा चीक भिजत ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा तुरटी फिरवल्यामुळे गव्हाचं तांब तांबट पाणी वरती आलेलं आहे. आता हे सर्व पाणी मी काढून घेत आहे.
ज्यावेळेस आपण चीक ठेवतो तेव्हा डब्यामध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये ठेवाल त्यात जास्तीचंच एक्स्ट्रा पाणी घालायचं. काय होतं त्यामुळे चीक असा पांढरा शुभ्र खाली राहतो आणि वरती पाणी गव्हाची तांबे तांब असते त्याचं पाणी सर्व निघतं. अशा पद्धतीने मी चिकातलं पाणी सावकाश असं काढून घेत आहे. दोन ते तीन पातेली माझी पाणी काढून झालेलं आहे. आता शेवटचं चिकामधील शेवटी जे पाणी राहिलेलं आहे ते अगदी सावकाश असं काढून घ्यायचं आहे, कारण पाणी संपलेलं आहे बऱ्यापैकी, थोडंसं अगदी पाणी राहिलेलं आहे आणि पांढरा शुभ्र चीक आहे तो दिसत आहे. बघा चीक यायला सुरुवात झालेली आहे, पण आपल्याला थांबत थांबत सावकाश असं वरचं चिकातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, चीक आपला पाणी सगळं निघाल्यामुळे घट्टसर असा चीक आपल्याला शिल्लक राहतो. बघा मी चिकातलं बऱ्यापैकी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता हा डब्यामध्ये रा जो पांढरा चीक राहिला होता तो खाली अगदी घट्ट राहिलेला ते एका पातेल्यामध्ये मी काढून घेतला आहे. बघा अतिशय पांढरा शुभ्र चीक आपला निघलेला आहे, तो एका पातेल्याने मोजून घेतलेला आहे. ज्या पातेल्याने चीक घेतला आहे त्याच पातेल्याने एक पातेलं पाणी आणि वरती एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे एक पातेलं पाणी आणि जे आपण एक्स्ट्राचं एक ग्लास पाणी घेतलेलं आहे ते या एका मोठ्या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. समजा चीक करताना जर आपल्याला चीक खूप घट्ट झाला त्यातमध्ये घालण्यासाठी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे पातेलं मी गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ चवीनुसार घाला, कारण वाळवणीच्या पदार्थामध्ये शक्यतो मीठ थोडंसं कमी घालावं, कारण आ वाळल्यानंतर ते खारट होतं. बघा पाण्याला उकळी आलेले आहे आणि जे एक्स्ट्राचं एक ग्लास पाणी घातलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आता एका हाताने कंटिन्यू मी बेलण्याने चीक हटत आहे आणि दुसऱ्या हाताने सावकाश हातात चीक मी पातेल्यामध्ये घालून घेत आहे. हे करताना बेलणं अजिबात थांबवायचं नाही, कंटिन्यू असं आपल्याला चीक हलवायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. अशा पद्धतीने कंटिन्यू आपण चीक हटल्यामुळे चिकामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, प्लेन असा आपला चीक तयार होतो. सर्वात मेहनत म्हणजे चीक हटण्याची आहे. चीक हटाय हटताना जर आपण थोडंसं कमी पडलो तर चिकामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे चीक हट हटताना कंटिन्यू असा आपल्याला चीक हटायचा आहे. बघा अतिशय छान अगदी प्लेन असा हा चीक आपला तयार झालेला आहे. मी त्याला अगदी कंटिन्यू बेलण्याच्या साह्याने खालपासून असा व्यवस्थित हटत होते. खूप छान असा पांढरा शुभ्र आणि अगदी लंप फ्री असा आपला चीक तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं पाण्याचा हात घेऊन लाटण्याचा सर्व चीक काढून घेतलेला आहे आणि मी पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेला आहे चीक. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण सर्व चीक पुन्हा एकदा खालून व्यवस्थित असा हलवून घेऊया. असं केल्यामुळे खालचा आणि वरचा चीक अगदी व्यवस्थित शिजला जातो आणि छान असा आपला चीक कुरडया करण्यासाठी तयार होतो. बघा, मी हटून घेतल्यानंतर चीक तयार व्हायला अजून थोडासा वेळ आहे, यासाठी पुन्हा मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घेत आहे. बघा, छान अशी दणदणीत अशी चिकाला वाफ आलेली आहे आणि चीकही चकचकीत दिसायला लागलेला आहे. चीक सगण्याची स चीक शिजण्याची सर्वात मेन ट्रिक म्हणजे चीक आपला हा चकचकीत दिसायला पाहिजे, म्हणजे आपले चीक हा शिजलेला आहे असं समजायचं आणि त्याची कुरडई अजिबात तुटत नाही. बघा, अतिशय छान प्लेन असा आपला हा चीक तयार झालेला आहे. खूप छान चकचकीत असा चीक शिजलेला आहे. पातेल्यामध्ये वाफ येत असल्यामुळे थोडंसं ते ब्लर दिसत आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला हा चीक शिजून तयार झालेला आहे. आता हा चीक मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेते आणि ते पातेलं बाहेर कुरडया करण्यासाठी घेऊन जाऊया आणि गॅस बंद करून हे पातेलं झाकून ठेवूया. आता एका सोऱ्यामध्ये मी चीक घालून घेते आणि एका कॉटनच्या कापडावरती मी प्लॅस्टिकचा मोठा पेपर घालून घेतलेला आहे आणि त्यावरती कुरडया करूया. बघा, अतिशय छान अगदी सुंदर अशी आपली तार चिकाची येत आहे आणि मस्त अशा आपल्या कुरडया होत आहेत. साधारणपणे दोन ते अडीच राऊंड कुरडईचे घ्यायचे. यामुळे काय होतं की कुरडई तळण्यासाठी तेल खूप लागत नाहीये आणि मस्त असते आपली छान कुरडई तळली जाते. आणि शेवटी ज्यावेळेस आपण कुरडईचा करण्याची बंद करतो तर ती मध्ये न सोडता साईडला सोडायची. मध्ये सोडल्यामुळे काय होतं, कुरडई मध्ये तळली जात नाहीये आणि कडक अशी राहिली जाते. त्यामुळे बघा, असं दोन अडीच राऊंड घालून घ्यायचे आणि साईडला तार सोडायची आहे, बंद करायचं म्हणजे कुरडई करण्याचं. अशा पद्धतीने केल्यामुळे खूप छान आणि मस्त अशी कुरडई आपली होते. आणि जर खूप वेडे घेतले कुरडईचे तर त्यासाठी तेलही खूप लागतं कढईमध्ये आणि मधल्या साईडला कच्ची राहण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने सर्व कुरडया माझ्या करून झालेल्या आहेत. एक किलो गव्हामध्ये जवळपास पंच्याऐंशी कुरडया माझ्या करून झालेल्या आहेत. अतिशय छान सुंदर पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया माझ्या तयार झालेल्या आहेत. आता दुस बघा, तुम्ही पाहू शकता तारही खूप सुंदर आले आहे. दुसऱ्या दिवशी मी कुरडया पलटी करून घेतलेल्या आहेत आणि सुकवायला ठेवलेल्या आहेत. बघा, पलटी करतानाही कुठेही कुरडयाचा अजिबात भुगा झालेला नाही आहे किंवा चुराही निघलेला नाही आहे. अतिशय छान अशा दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर कुरडया आपल्या पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. आता यातील मी एक कुरडई तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये छान कडकडीत तेल गरम केल्यानंतर बघा, कुरडई टाकताच अगदी कढईभर अशी आपली कुरडई फुलली जात आहे. अगदी पांढरी शुभ्र करकरीत अशा आपल्या या कुरडया तळल्यानंतर तयार होत आहेत. तर कुरडई टाकताच क्षणी अगदी कढईभर होत आहे. बघू शकता, मी पुन्हा एकदा दाखवते. टाकली की कुरडई अशी आपली कढईभर फुगली जात आहे आणि खूप पांढऱ्याही पांढऱ्या शुभ्र कुरडया आपल्या तळून तयार होत आहेत. तर तुम्ही चीक काढल्यानंतर तुरटी अवश्य पाण्यामध्ये फिरवा फिरवा, त्यामुळे खूप पांढरा शुभ्र चीक निघतो. तुम्ही पाहू शकता, अगदी चौपट फुलणारी आपली कुरडई तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मी चार चार पाच कुरडया तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, पांढऱ्या शुभ्र करकरीत अशा कुरडया आपली स तयार झालेल्या आहे आणि चवीलाही खूप छान अशी कुरडई तयार झालेली आहे.